जय सेवालाल सेना. आज महाराष्ट्र में किनवट तालुका परसराम नाईक तांडा या तांडे में आज प्रेमसिंग बापू महाराजेर आज दिंडी आता पदार्पण हुई दोपहर थी. अतिशय भक्तिमय वातावरण में हमार गामे में छे नायक कारभारी ये परिसर में छे सरपंच वगैरह छे समाजेर लोक आणि तेलंगणा, कर्नाटक, आंध्रा माहिती आए हुए छे बापूर भक्तगण एवढी महाराष्ट्र में भी बरेचसे तालुका माहिती आयचं. अतिशय भक्तिमय वातावरणामय आजेरो कार्यक्रम आता पार पाडोच. ये संस्थानेर वडीती लहरी बाबा संस्थान परसराम नाईक तांडा आता ये पाच एकरे परिसर ही संस्थानचा तर हे खायरचे व्यवस्थाच. ये संस्थाने माध्यमेती मार वडील माधवरावजी नाईक आणि मार आई शिलाबाई नाईक येंदूर पुढाकारेती आता पूर्ण प्रोग्राम ही आयोजित करे मायचं. खास करून बंजारा समाजेर जे संदेश लेन आज तेलंगणा आंध्र माहिती जे लोक आयचं, जे पैदल आता तडके माही चालते चालते वो पोहरागड सेवागड जारेच, तो म्हणजे खरोखरच एक दैव्य शक्ती म्हणजे लारच आणि वो शक्ती आधारित वो चालते जा रे जात्री दूरती. तो हमने भी कधीतरी वाटो हमने भी सेवा करे संधी मिळणो. वो माध्यम बापूर हमने ना आदेश आयो का हम तुम्हारे होता आवजा आणि तम हमारी व्यवस्था वो करो. तो हम एक क्षण भी न लागता हम शे गामेवाळ हम शे वेन संस्कार वडीती आता हम पूर्ण तयारी केली. आज अतिशय सब भाऊर शिष्य महाराजेर शिष्यगण ये हमने ना सहकार्य किए. हमारे वडीती भी काही थोडाफार कमी जास्त वेगळी तो शहर कधी माफी मागू आणि आयवाळे जनेम भी हमने ना पुन्हा पुन्हा संधी ही મળ્યો ही अशी अपेक्षा मग करू छु. खरोखरच भारत भरे माहिती लोक जना पोहरागडन जमावाचा रामनवमीन तो एक समाजाबद्दल आस्था निर्माण व्हायचं. हमार सरीक युवक ना ही प्रेरणा मिळायचं तर खरोखरच सेवा बाहेर कार्य ही आयवाळ पिढी लगस आपण होत जाया तो आपण करूया, न जाया तो काही करूया. ही परंपरा कायम स्वरूपी चालू राहणो, हजारो साले लगेच चालू राहणो अशी मैं एक युवक करण समाजेरो एक छोटोसो कार्यकर्ता करण मग आता व्यक्त करू छु. अतिशय हम सेवा बापूर आता भोग लगाय आणि महाप्रसादेर से स्वाद लिदे आज आता मुक्काम कर रहे थे ये संस्था में आणि हजारो लोक जे ना हमने ना आज हमारे भूमि में मंदिर पाये लागोच ये हमारे भाग्य समजाचा. खरोखरच याडी जगदंबा, सेवालाल महाराज, रामराव बापू महाराज आणि प्रेमदास महाराज यांदूर आशीर्वाद हमार शे युवकेर पाठीशी रेणो आणि विचार कायमस्वरूपी हमार पाठीशी रेणो असे मी विनंती करूचू आणि मार जोर.
संसार तोडन प्रेमसिंग बापू ध्यान बेटो प्रेमसिंग बापू दिव्य ज्ञान प्राप्ती साधू रे.
अभिमान छोड़ता हमने सेना का किया हम अभिमान को छोड़ा हमारे ये भी दीक्षा सावन कतराई कपड़ा काळो रेतो पण धोए तो अब पाया है, अब पाया है, सतगुरु भेद बताया है। सोना तेवर घड़े सुनाना भात भात है महाराज महाराज से समाजेला भारतभर फरताना एक करेवाळो असो डॉक्टर रामराव बापू महाराज, हमारो बंजारानो भूषण, तेलंगणा आंध्र माहिती शे भक्तगण मधून सोबत जे आहे जेरमा संपूर्ण ये परिसरेती ये टांडेवाळे समिती आणि ये लहरी बाबा संस्थाने समिती मग तमार शेर हार्दिक हार्दिक स्वागत करू छू. मग बापूबद्दल खऱ्या अर्थाने खूप धनेती मग सांभाळतो आहे तो, पण आज हमार भाग्य का बापूरो पग आज हमारा ये संस्थान लागीच, ये हमार नसीब समज लेचा हा. काही तमार सेवा करे नाही, काही कमी ज्यादा वेगो तो भूल चूक माफ कर दिलो, तुम्हारे एक बेटा समजन भाई समजन, अशी मग તમને विनंती करू छू. आज मग कालेन बी सुकळी कन आहे तो बापू, तो मग मार आखी में खरोखर पाणी आवगो. आज मग देखो होता भर तडके में कालेन तडको खूप र, आज तो बी ठंडो ठंडोच, पण कालेन आता तडको र, वो तडके में डांबरे पर ती नानक्या नानक्या चमच्या पर बगर चेपले चालते ना, दीर्घ आयुष्य लाभलो कहा तो તમાર તરીક સંતો आज समाजेन गरज छ. कधीतरी समाज विसराले वो समाजाने संघटित करे તમાર સરીક સંતે માધ્યમેથી રોજ रामराव बापू अनेक से भारतभर करो पूरे गोरमाटीहून ओळख दिनो. आज ऊच आता झेंडा लेन मोठ्या चाल रे आयवाळे दने ही संख्या दुप्पट तिप्पट पोरागड जावचा वधून आता थांबेर व्यवस्था रूमचं शे शे वाताचं आवेर काम चालूच. તમને ना आता कृषी पिसा देऊ लागेल, कृषी काही करू लागेल, हमारे ती मोफत सेवा તમને ना ये दर साल भी ये कनाई आओ तुम बारह महीना बारह महीना भी आगे साल चालू भी होतं, पण ही તમને ना मोफत सेवा ते रियात. आज खरोखरच हम भाग्य समजाचा बापू તમાર आज चरण हमार तांडे में लागोच परबाती तम हमार हनुमाने का भोग लगा हमार सेवालाल महाराज ये हमार તમને ना विनंती छ. आणि खरोखरच खूप उशीर वेगळंच, खूप काही बोलेच समाजेर अनेक विषयच, पण आज शेण भूक लागलं शेण थकनच शेण जेवण करायचं तुम्हार शेना शेवटेरो તમને सेना विनंतीच की तम से शांतपणे ती सोयर व्यवस्था से करमेलो तू जेवणेर व्यवस्थाचं पाणी व्यवस्थाचं एवढी मोठी बी साईडनं मोठो हॉलचं तम व्यवस्थित सब ये परिसरे में कधी भी व्यवस्थित रोज हे जबाबदारी ती आणि काही भी मन को काही कमी जास्त आहे तर चूक भूल माफ कर दिलो अशी विनंती करू तू आणि माफ दी शब्द संपवू. जय सेवालाल, जय सेवालाल. लिहा काय बाबा.
महाराज.
महाराज की जय, तपस्वी रामराव महाराज की जय, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। जय सेवालाल। जोर की आवाज है। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की, तपस्वी रामराव महाराज की। कोई थोड़ा लोग हाथ ऊपर उठा रहे कोई कसे को आना मनो कर रहे थे। तपस्वी रामराव महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की। ते आनंद आनंद।
जय सद्गुरु सद्गुरु सद्गुरु। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। भगवती वासुदेवाय नमः। जगत्सिताय नमः। पृथ्वी विनाशाय नमः। उमा नमः शिवाय नमः। सरकारी पाताय मृत्युलोक मा कालम सर्वोपरिष्कार मंगल की सेवा सुनमेरी देवी हाथ जोड़ के दो आंख दो हजार नारी पांच रुपये लेकर भेंट करे सुंदर लंबे प्रणव लंबे संतन का भंडार भरे संतन प्रति कृपा की जयकारी जय कल्याण करे। जय जय जननी माता भवानी अटल भवन में राज करे। सिंहासन पर चढ़ी भवानी शिव सोने का सत्य फेरे। भगवान सद्गुरु शिवादास स्वामी दीनदयाल बारा ब्रह्मा परमेश्वर बारा ब्रह्मचारी अक्षर नगरी तोळारामे स्वारी भसो भाई आज्ञा कही निर्गुण निरंकारी खड़े बड़े सवारी प्रभु वाची बुद्धि दे खरा बुद्धि ध्यान कर कैलाश दे दे कर कर चिते का फतेह कर सेवा श्वास आयु दूर कर सत्य का प्रभु आ सत्यवा निर्धने धन दाने रखी वाजवा पुत्र भक्ति भंडार भर उनके तल सगळे कर राते चार पाच दे चार पाच तार का त्याचं सम्राट हातले बाल बच्चा शिक्षण का ही नगरी सारी हरिभीरी का ही सचिन नायक आपल्याला भाऊ भंडारो कराव पूजा केलो हे संपूर्ण इच्छा पूर्ण कर प्रभु पडी रोटी खडी कर मोठी आनंद सत्संग कुसंग भले भेट होणे का भक्ती द शक्ती the युक्ती the मुक्ती the Vidya the आले दले कोटली खोल वेदांत बापू शोभा के साथ संपूर्ण बंजारा समाज देव देवता स्वर्गवासी बरोबर आपल्याला फळ फुलं भोग भंडार लागे भोग कटोरो जगदंबा देवी की सेवालाल महाराज की, श्री रामराव महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज।
एवढं देखो, एवढं देखो. दादी, याडी याडी देखो, एवढं देखो याडी.
नाम सेवालाल सत्यनाम सेवालाल सत्यनाम सेवालाल सत्यनाम सेवालाल सेवालाल सत्यनाम सेवालाल।
सेवालाल सेवालाल सत्यनाम सेवालाल।
कोटी जन्मेर पाप बळ जाव पापे श्री राशी गळतिया पापाची शेखेरो सत्यनाम सेवालाल सत्यनाम सेवालाल।
सत्यनाम सेवालाल सत्यनाम सेवालाल।